नमस्कार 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 नमस्कार. हाय सर, माझ्या हातातलं गुलाब बघून तुम्हाला असं वाटलं असेल की आज काहीतरी स्पेशल आहे. येस, आज माझ्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे.
वा वा.
सोहळा फक्त आनंदात साजरा करता असं नाही ना, दुःखाचाही सोहळा साजरा करता आला पाहिजे आपल्याला. हा? हा? म्हणूनच म्हणूनच मी ह्या हॉटेलमध्ये एक टेबल बुक केलेला आहे आणि मस्त छान रोमॅन्टिक असं म्युझिक वाजेल, त्यावर मी कॅन्डल लाईट डिनर करणार आहे, असा प्लॅन आहे माझा.
वा वा.
दोन मेणबत्त्या संपल्या हो. वेटरनी वैतागून अगरबत्ती लावली टेबलावर. अजून माझी बायको नाही आली हो. कुठे राहिले कुणास ठाऊक. आज तरी ये ग वेळेवर.
हॅलो हॅलो, हा नाही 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 नाही, don't tell me यार, प्लीज. एक मिनिट एक मिनिट, त्यावर तुझा नवरा काय म्हणाला? ब्लॉक कर ग त्याला. अगं ए बावळट, नवऱ्याला नाही, त्या कमेंट करणाऱ्याला ब्लॉक कर. हा एक मिनिट, का नाही करू शकत? क्यूट दिसतो. अगं ए एक काम कर, प्रायव्हसीमध्ये जा आणि फक्त त्याची कमेंट हाईड कर. हा ए बावळट, येतं करता, मी केलंय खूप वेळा.
एक्सक्यूज मी,
आणि ऐक, त्याचा फोटो पाठवा. हा ठीक आहे ठीक आहे, तू तू कर ना, मी सांगते ना तुला करता येतं. अगं हा एक मिनरल वॉटर, दो मसाला पापड और शेजवान चटणी.
एक्सक्यूज मी. ए ए धर्मपत्नी, शेजवान चटणी काय? हा वेटर आहे का मी? अगं नवरा आहे तुझा, कोण आहे मी?
Sorry sorry, I am so sorry बाबू, मी बघितलंच नाही यार. एक सेकंड. हॅलो हॅलो डिम्पल, अगं भेटला नवरा.
भेटला?
नवऱ्याला भेटले मी, मी तुला नंतर फोन करते. ओके करू आपण continue. Bye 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 bye. Sorry Babu, I am really sorry, I am sorry, I am sorry.
Sorry काय, आजही लेट केलंस तू. तुला बोललो होतो ना का माझी मीटिंग आहे, मला काम आहेत, मी तुझ्यासाठी वेळ काढलाय दोन तास.
हो yes yes yes,
ऐक ना, ए ए darling, happy anniversary.
same to you,
A Sonu, I love you.
same to you बाबा.
अगं काय चाललंय? कुठे लक्ष आहे तुझं? हा काय चाललंय?
काय झालं, काही म्हणालास का?
अगं I love you म्हणतोय मी, तू सेम टू you काय म्हणतेस मला?
ओ ओ I am so sorry, I am really sorry बाबू. अरे असं काय, काल तू नाही का चॅट करताना मी तुला म्हटलं बाबू तुझ्या मिशा किती छान आहे, तेव्हा तू मला सेम टू you म्हणालास.
वा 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 वा.
आठवलं?
<laughs> अगं आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे की नाही, की जुना सगळा काढदिवस आहे? आ? आ?
Oh my God! He's so cute.
Okay.
Thank you ma'am.
It's okay.
What do you do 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 order?
आ?
What do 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 you do do order?
So cute.
ए, अरे गावड्या, ऐक ना, तू आहे ना, तू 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 मराठीत बोल. तुझं मराठी इंग्लिश ऐकायला येतं आम्हाला.
जेवायला काय आणू?
मला सांग, आपल्या हॉटेलमध्ये स्पेशल काय?
स्पेशल इकडे एकदा पण रेट पडली नाही. एकदम सेफ जागा आहे.
अरे मूर्खा, अरे जेवायचं विचारतोय तू, मला काय सांगतोयस? हा हा? एक बटर चिकन, दोन रोटी आणि एक शेजवान ट्रिपल राईस घेऊन ये. निघ चल.
Sir.
अरे
Babu,
Yes ma'am.
तू बाबू आहेस? तू बाबू आहेस? अरे मी आहे हिचा बाबू. निघ चल.
Sir.
Darling,
Yes sir.
Darling आहेस का तू माझी? एव- एवढे वाईट दिवस आहेत का माझ्यावर? हा, एक कर्ली हेअरची डार्लिंग असते का कुठे?
शांत.
अरे जाऊन मर ना तू. तुला तुला सांगितलंय ना, तो केक केक हा तो घेऊन ये जा.
Sir.
Darling, ए डार्लिंग, छान दिसतेस हं?
लायकीत राहायचं.
काय बोललीस तू मला?
काय झालं? काही म्हणालास का तुम्हाला?
हा, अगं आता तू काय म्हणालीस? मी तुला म्हंटल छान दिसतेस, तू काय म्हणालीस? लायकीत राहायचं.
ओ <laughs> नाही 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 बाबू, वेडा आहेस का तू?
कोण आहे मी?
मी तुला असं म्हणेन का? अरे माझ्या फेसबुकवर ना कोणीतरी फालतू कमेंट करताय यार, डोकं फिर. I am so sorry, I am so sorry. असं नको ना करू. बोल ना, काय म्हणालास? बोल ना प्लीज.
काय नाही, छान दिसतेस.
ओ किती ते गोड.
ह्याचं काय?
Sir. हा काय तुमचा अर्धा किलोचा cake?
So cute, thank you so much. काय?
ते शाळेतली पोरं आहेत ना, ती पण त्यांच्या मित्रांसाठी मोठा केक आणतात.
ए अरे तुला काय करायचंय? माझा केक येतो, मी अर्धा किलोचा आणीन, पाव किलोचा आणीन, तुला काय करायचंय? तुझं झालंय ना काम, तू निघ ना मग. डार्लिंग चल ना, केक कापून घे, खूप वेळ झालाय का.
हा हो, येस येस येस, लवकर कापूया. एक मिनिट, पण त्याआधी आपण लाईव्ह जाऊया. ओके, एकच मिनिट थांब.
अगं कशाला लाईव्ह? अगं घे ना कापून प्लीज.
हाय गाईज, झालंय ना चालू आहे? ए झालंय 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 झालंय.
हा
हाय गाईज, आज आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि आता आम्ही हॉटेल स्वीट ड्रीम्स मध्ये आहोत आणि आता आम्ही केक कापणार आहोत, पण त्याआधी तुम्ही आमच्या अॅनिव्हर्सरीचा केक बघा.
हाय हाय.
Oh God, this is so cute.
ए, ही डिम्पलची कमेंट येते. डिम्पल टाईप करते की वाव किती मोठा आहे हा केक, अर्धा किलोचा आहे वाटतं.
काय फालतूगिरी आहे, काय फालतूगिरी आहे. मी मेहनत करून एवढं सगळं सजवून ठेवलंय, ते ते बघ ना तू.
हो हो, मी रिलॅक्स बाबू, शांत बाबू, मी सांगते ना, मी सांगते. आणि आता आम्ही फायनली केक कट करणार आहोत. Okay, come on guys, let's join us. आपण आपण केक कट करूया.
हे घे, हे घे.
हा, लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. धर हात धर.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, साल के दिन है पचास हजार. वा वा. Happy birthday to me.
तू नाही खाल्लास केक?
याने खाल्ला सगळा केक. भरव भरव, असा केक भरव त्याला.
शांत.
अगं मी नवरा आहे का हा नवरा आहे?
तू तू नवरा आहेस, तू ना.
काय चाललंय तुमचं आल्यापासून?
सॉरी सॉरी, हे बघ मला असं नव्हतं करायचं, सॉरी. मी मी आहे ना, मी आहे ना. एनिवेज गाईज, आता आम्ही आमचं सेलिब्रेशन कंटिन्यू करतोय आणि तुम्ही आता तुम्ही पण एन्जॉय करा. Bye bye, see you later, I love you all,
हे कोण नाही ग, तू एकटीच आहे तिकडे.
bye bye. Cut cut केलं, शांत हो, रिलॅक्स, खुश.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, ह्याला पाठवून दे ना,
बोल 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 ना, बोल ना. हा
ह्याला पाठवून दे ना.
हो हो, पाठवूया पाठवूया. एक मिनिट, पण त्याच्या आधी त्याच्या आधी आपला एक फोटो काढूया, प्लीज प्लीज प्लीज. ए वेटर, हे घे ना आमचा एक फोटो काढ मस्तपैकी. मला ना इंस्टाग्रामवर अपलोड करायचं आहे. ओके, छान काढ. ओके छान. बाबू फोटो फोटो बाबू फोटो.
सर जरा उजेडात या,
काय रे का?
त्या अंधार पडलाय.
अंधार पडला.
अरे तू सांगणार आहेस माझ्या आयुष्यात. सेल्फी काढायला लावली तर तू सेल्फी घेतोय. आमचा फोटो काढायचा होता, फोटो असे काढतात, हे बघ हे बघ असा फोटो काढतात.
एक पाऊल प्लीज.
पाऊल पाऊल. चांगला आला. ओके, आपण मग अजून एक पोज घेऊया का? ती अशी वाली.
अरे काय चाललंय तुमचं? अगं मी नवरा, ह्याच्या बरोबर काय फोटो काढते, ह्याच्या खांद्यावर हात टाकते.
नाही, तो शिकवत मी नाही टाकला, त्याने टाकला. बाबू प्लीज, असं नाही करायचं, इतकं चिडायचं नसतं, प्लीज शांत हो.
तुला सांगतो, माझा बीपी वाढवू नको.
नाही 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 नाही, त्याला फोटो त्याला फोटो काढायला द्या. फोटो वेटर, फोटो काढ, आमचा फोटो काढ.
हे हे घे, आमचा एक आमचा एक फोटो काढ आणि आणि तू मर जाऊन तिकडे तरफड कुठेतरी.
हा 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 हा, थांब, फोटो काढू दे आधी. हा फोटो काढ, फोटो काढ. काढला? वाव, कसला भारी आला यार फोटो. Thank you. मी लगेच अपलोड करणार आहे.
अ, मॅडम, मला टॅग करा.
हा. ए, तू आहेस? Yes. काय नाव काय तुझं?
अ, प्राजक्ताचा लाडका सचा.
काय?
असंच पाहिजे तुला. तू तू जा, तू जेवण घेऊन ये जा, पुढचं काम कर, जा ना, मर ना कुठेतरी जाऊन. Get lost.
So cute.
Surprise.
Oh my God. Oh my God, Kiran, so sweet यार. Kiran, I love you. एक मिनिट, आपण याचा व्हिडिओ नाही काढला. नाही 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 किरण, एक काम कर ना प्लीज, परत कर ना हे सगळं, आपण शूट करूया यार. Please please please
परत
please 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 please.
नियती, खूप झालं, खूप झालं. काय चाललंय ग? तू म्हणतेस ना तुला वेळ देत नाही, म्हणून आज सुट्टी काढली. म्हटलं तुला सरप्राईज देऊयात. हे सगळं प्लॅनिंग केलं, कशासाठी केलं ग? कुणासाठी केलं? दोन शब्द नीट बोलशील माझ्याशी तर नाही. ते राहिलं बाजूला, सगळं टॅग करा, हॅशटॅग करा, हे काय काय.
किरण, अरे पण तुलाच आवडतं हे सगळं, असं काय करतोयस? तूच सगळ्या गोष्टींचे फोटो काढत असतो, सगळं सोशल हवं असतं तुला नेहमी. मग आज काय झालंय? परवा नेहाने साधा हाफ फ्रायचा फोटो अपलोड केला होता, त्यावरही तुझी कमेंट होती रे, it looks delicious. कळत होतं जळालंय ते. जेव्हा मी तुझ्यासाठी कोलंबी भात केला होता तुला आवडतो म्हणून, तेव्हा नाही तू असं काही म्हणालास का असं?
हॅलो, मी त्याचा फोटो काढून ग्रुपवर टाकला होता आणि त्याच्या खाली लिहिलं पण होतं, perfect prawns pulao made by my wife, dear wife. बघितलं नाही तू?
हेच तू तुझ्या डिअर वाईफला येऊन सांगायचंस ना मग.
वा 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 वा,
म्हणजे छान झालाय हे दोन शब्द ऐकायला मला त्या ग्रुपवर जायची गरज पडते.
क्या बात है,
किरण, तुला आठवतंय तू शेवटची गरम गरम पोळी कधी खाल्ली होतीस?
क्या बात है,
तुला माहितीये मी रात्री उशिरापर्यंत का जागी असते? कारण तुला गरम पोळ्या खाता याव्यात ना म्हणून. अरे पण त्या तव्यावरची गरम पोळी टेबलवर येईपर्यंत टेबलवरचा फोन ऑलरेडी तुझ्या हातात आलेला असतो. मी तू गरम पोळी खाण्याची वाट बघत असते आणि तू लोकांच्या कमेंट्सची. त्या दिवशी ह्यावरूनच मी चिडचिड केली तर तू काय म्हणालास? होऊ देत कधी पोळी गार. किरण, दिवसभर टचस्क्रीनवर फिरल्यावर ह्या बोटांना खऱ्या स्पर्शाचा अर्थ कळायला नको का?
वा क्या बात है, वा वा क्या बात, वा.
I am sorry Neelu, मला कळलंय माझी चूक काय आहे ती. ओके, आजच्या नंतर हा मोबाईल आपल्यामध्ये नसेल. जेव्हा आपण एकमेकांना वेळ देणार ना, हा मोबाईल बाजूला. आजचा दिवस आपण एकदम सुखात घालूयात.
Thank you Kiran, thank you so much.
Thank you so much. I love you.
I love you too Kiran. <laughs>
Wow. वा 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 वा.
ये बात.